नमस्कार इतिहास मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराज मोगलांच्या हाती सापडून कैद झाले या घटनेसंबंधीचा काहीसा दुर्लक्षित पण अत्यंत महत्त्वाचा प्रश्न म्हणजे शंभूराजे पकडले गेले तेव्हा त्यांचे ब्राह्मण मंत्री अर्थात सरकारकून कुठे होते, काय करीत होते? हा प्रश्न महत्त्वाचा आहे, कारण त्यातूनच शंभूराजांच्या घातामागे प्रमुख ब्राह्मणांचा हात होता का या प्रश्नाचे उत्तर मिळते आणि आपल्या आजच्या या भागाचा मुख्य विषय तोच आहे. खरे तर हे मी सर्व तिसऱ्या भागात सर्व पुराव्यांचा परामर्श घेताना सांगणार होतो, पण ते अगोदरच सांगायला एक कारण आहे. ते कारण आधी सांगतो आणि मग मुख्य विषय मांडतो. छत्रपती संभाजी महाराजांच्या कैदेमागे कुणाचा हात होता या विषयावरील यापूर्वीचे आपल्या चॅनलवरील दोन भाग तुम्ही पाहिलेले असतीलच. यातील दुसऱ्या भागावर म्हणजे शंभूराजांच्या घातामागे ब्राह्मणांचा हात होता का या मी शनिवारी चॅनलवर टाकलेल्या भागावर ज्या कमेंट आल्या त्यातून माझ्या लक्षात आले की काही जणांना विषय नीट समजलेला नाही, तर काही जणांनी अगदी नेमके आणि चांगले प्रश्न विचारलेले आहेत. शंभूराजे कैद झाले त्यावेळी पॉंडिचेरीचा फ्रेंच गव्हर्नर असलेल्या फ्रान्सिस मार्टिन याने शंभूराजांना त्यांच्या प्रमुख ब्राह्मणांनी विश्वासघात करून कट रचून मोगलांच्या हाती दिले अशी नोंद त्याच्या डायरीत केली होती. ही नोंद कशी खोटी ठरते ते मी या आधीच्या भागात सादर केले होते. यावर अनेक प्रश्न मला व्हिडिओच्या कमेंटमध्ये आणि सोशल मीडियावर विचारण्यात आले. त्यातील काही प्रश्नांचा रोख मी जो निष्कर्ष मांडला तो चुकीचा ठरवण्याकडे किंवा अमान्य करण्याकडे होता. पण आज मी जे मांडतोय त्यामुळे पुन्हा एकदा मार्टिनची ती नोंद खोटी ठरणार आहे. त्यामुळेच त्या प्रश्नांची उत्तरे देण्यात वेळ न घालवता थेट मुद्द्याकडे म्हणजे आजच्या मुख्य विषयाकडे वळूया. इथे आधी मार्टिनच्या त्या नोंदींविषयी थोडक्यात सांगतो. या नोंदी मी या आधीच्या भागात सविस्तरपणे सांगितलेल्या आहेत. ज्यांनी या आधीचा तो भाग पाहिला नसेल त्यांनी तो यासाठी जरूर पाहावा. मार्टिनने याबाबत दोन नोंदी केल्या आहेत. सोळाशे शहाऐंशी साली शंभूराजे पकडले गेल्याची घटना घडलीच नव्हती. त्यावेळी मार्टिन शंभूराजे त्यांच्या प्रमुख ब्राह्मणांच्या विश्वासघातामुळे पकडले गेले असे लिहितो. हा त्याने संपूर्णपणे मनाने रचलेला किंवा खोट्या अफवा ऐकून कसलीही शहानिशा न करता लिहिलेला साफ चुकीचा मजकूर लिहिल्याने मार्टिनची विश्वासार्हता इथे पूर्ण संपते. पुरावा म्हणून त्याच्या नोंदीची किंमत शून्य होते. तो खोटे बोलतो हे इथे पूर्णपणे सिद्ध होते. इतकेच नाही तर जी घडलीच नाही त्या घटनेत शंभूराजांच्या ब्राह्मणांचा हात होता असे खोटे विधान तो करतो. आणि पुन्हा त्यानंतर तीन वर्षांनी सोळाशे एकोणनव्वद साली शंभूराजे खरोखरच कैद झाल्यावर पुन्हा ब्राह्मण मंत्र्यांनीच विश्वासघात करून संभाजीराजांना मोगलांच्या हाती दिले असे मार्टिन लिहितो. हा एकच खोटे दोनदा बोलण्याचाच प्रकार आहे. त्यातच आणखी मार्टिन त्या ब्राह्मणांनी संभाजी राजांना हल्ला करण्यासाठी दबा धरून बसलेल्या मोगल सैन्य तुकडीशी भिडवले किंवा तिथे नेऊन संभाजी राजांना मोगलांच्या तावडीत दिले असेही लिहितो. मार्टिनचे हे वर्णन सुद्धा कसे खोटे आहे ते मूळ घटना आपण पहिल्या भागात पाहिलेली असल्याने आपल्या लक्षात येते. इथे पुन्हा एकदा तुमच्यासाठी ती मूळ घटना कशी घडली ते सांगतो. संभाजीराजे संगमेश्वरला असताना औरंगजेबाचा सरदार शेख निजाम उर्फ मुकर्रबखान याने कोल्हापूरहून दौड करून संगमेश्वर गाठले आणि त्याने छापा घालून संभाजीराजे आणि कवी कलशांना पकडून कैद केले. ही आहे ती मूळ घटना. ही तुम्ही कायम लक्षात ठेवा. मार्टिनचा या बाबतीतला खोटेपणा आता तुमच्या लक्षात आला असेलच. हे झाले फक्त मार्टिनच्या नोंदीमधील खोटेपणाचे वर्णन. आता मुख्य मुद्दा जो अत्यंत महत्त्वाचा आहे तो म्हणजे शंभूराजांना कैद केले गेले तेव्हा त्यांचे प्रमुख ब्राह्मण कुठे होते, ते काय करीत होते? या प्रश्नाच्या उत्तराने सुद्धा मार्टिनचा खोटेपणा पुराव्यानिशी आणखी एकदा उघड होणार आहे. आधी मी मार्टिन जे प्रमुख ब्राह्मण म्हणतो त्याचा अर्थ काय आहे ते सांगतो. मार्टिनने लिहिलेल्या डायरीतील वर्णनात फ्रेंच भाषेमध्ये इथे प्रिन्सिपॉक्स ब्राह्मेस असा शब्द आहे. याचा इंग्रजीमध्ये समानार्थी शब्द प्रिन्सिपल ब्राह्मिन्स असा आहे आणि त्याचा मराठीमध्ये अर्थ प्रमुख ब्राह्मण, मुख्य ब्राह्मण किंवा सर्वात महत्त्वाचे ब्राह्मण असा आहे. म्हणजेच हे ब्राह्मण राज्यकारभारातील, प्रशासनातील सर्वोच्च पदावरील ब्राह्मण आहेत, म्हणजेच ते मंत्रिपदावरील ब्राह्मण आहेत. थोडक्यात प्रिन्सिपल ब्राह्मिन्स म्हणजे ब्राह्मण मंत्री किंवा ब्राह्मण सरकारकून. आता शंभूराजे कैद झाले त्यावेळी हे सरकारकून म्हणजे ब्राह्मण मंत्री अर्थात प्रमुख ब्राह्मण कुठे होते याचे उत्तर जेधे शकावलीमध्ये आहे. या शकावलीमधील या बाबतीतील पहिली नोंद अशी आहे. शके सोळाशे दहा मार्गशीर्ष मासी संभाजीराजे यांनी कलशाच्या बोले प्रल्हादपंत व सरकारकून व कित्येक लोकास धरिले. यातील शके सोळाशे दहाचा मार्गशीर्ष महिना म्हणजे इसवी सनाचा तेरा नोव्हेंबर सोळाशे अठ्ठ्याऐंशी ते बारा डिसेंबर सोळाशे अठ्ठ्याऐंशी हा काळ आहे. म्हणजे शकावलीमधील नोंदीनुसार या महिन्याभराच्या काळात केव्हा तरी शंभूराजांनी प्रल्हादपंत आणि इतर सरकारकून धरले, म्हणजेच त्यांना कैदेत टाकले. आपण यातील बारा डिसेंबर सोळाशे अठ्ठ्याऐंशी ही शेवटची तारीख कैद केल्याची तारीख म्हणून गृहीत धरूया. या सरकारकुनांना कैदेत का टाकले याचे कारण शकावलीमध्ये दिलेले नाही, पण काहीतरी गंभीर गुन्हा केल्यानेच त्यांना शंभूराजांनी कैदेत टाकले इतके आपण नक्कीच समजू शकतो. थोडक्यात सोळाशे अठ्ठ्याऐंशी सालच्या बारा डिसेंबरला हे सरकारकून म्हणजेच मंत्री प्रल्हाद पंतासह कैदेत पडले. प्रल्हादपंत म्हणजेच प्रल्हाद निराजी हे सुद्धा ब्राह्मण मंत्र्यांच्या पैकीच एक होते. छत्रपती संभाजी महाराजांचे सेनापती वगळता इतर सर्व मंत्री ब्राह्मणच होते हे आपल्याला माहिती आहे. तेव्हा हे जे कैदेत टाकले गेले ते ब्राह्मण मंत्री होते हे स्पष्ट आहे.
आता दुसरी नोंद पाहूया, जी आपण पहिल्या भागात सुद्धा पाहिलेली आहे आणि ती अशी आहे. शके सोळाशे दहा माघ वद्य सात शुक्रवासरी संभाजीराजे व कवी कलश रायगडास जावयास संगमेश्वरास आले असता शेख निजाम दौड करून येऊन उभयतास जिवंतच धरून नेले. वरकड लोक रायगडास गेले. म्हणजे एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद रोजी शंभूराजे शेख निजामाच्या हाती सापडून कैद झाले. आता जेधे शकावलीमधीलच तिसरी नोंद आणखीनच महत्त्वाची आहे आणि ती अशी आहे. शके सोळाशे दहा फाल्गुन शुद्ध तीन राजा रामास रायगडाचा किल्लेदार चांगोजी काटकर व एसजी कंक यांनी माघ वद्य तीस अदबखानाहून काढून बाहेर आणून मंचकी बैसविले. मानाजी मोरे व वरकड सरकारकून धरिले होते ते सोडिले. ज्याचे कार्यभाग त्यासी देऊन राजाराम राज्य करू लागले. एसजी व सिदोजी फर्जंद यास कडेलोट केले. या नोंदीतील फाल्गुन शुद्ध तीन म्हणजे बारा फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद आणि माघ वद्य तीस म्हणजे नऊ फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद. ही नोंद आपल्याला सांगते की बारा फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद रोजी राजाराम महाराज मंचकी बसले तेव्हा मानाजी मोरेंसह वरकड म्हणजे इतर सर्व सरकारकून जे कैदेमध्ये होते त्यांना कैदेतून सोडले. आपण इथे नऊ फेब्रुवारी ही तारीख धरली तरी काही फरक पडत नाही. आता याचा अर्थ काय, तर शंभूराजांनी बारा डिसेंबर सोळाशे अठ्ठ्याऐंशी रोजी जे प्रल्हादपंत आणि इतर सरकारकून म्हणजेच ब्राह्मण मंत्री कैदेत टाकले होते त्यांची सुटका बारा फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद रोजी झाली. बारा डिसेंबर सोळाशे अठ्ठ्याऐंशी ते बारा फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद असे दोन महिने हे सर्व सरकारकून कैदेतच होते. म्हणजेच एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद रोजी शंभूराजे पकडले गेले त्यावेळी हे सर्व सरकारकून ज्यांना मार्टिन प्रमुख ब्राह्मण म्हणतो ते तुरुंगात कैदेतच होते. शंभूराजे पकडले जाण्यापूर्वी दीड महिना आधीपासून ते कैदेतच होते आणि शंभूराजे पकडले गेल्यानंतर आठ दहा दिवसांनी म्हणजे नऊ फेब्रुवारी किंवा बारा फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद या तारखेला त्यांना कैदेतून सोडण्यात आले. आता हे सरकारकून शंभूराजे पकडले गेले तेव्हा जर कैदेत होते तर मग त्यांनी शंभूराजांना पकडून देण्यासाठी कट रचणे कसे शक्य आहे? ते जर कैदेत नसते म्हणजे मोकळे असते तर त्यांना तसे करता येणे शक्य होते, पण कैदेमध्ये असताना, तुरुंगामध्ये बंदोबस्तात डांबले गेलेल्या अवस्थेत असताना, पहारेकऱ्यांचा खडा पहारा असताना या सरकारकुनांनी मोगल सरदारांशी हात मिळवणी करून संभाजीराजांना पकडून दिले तरी कसे? ही तर सर्वस्वी अशक्य कोटीतील बाब आहे. आता यातून फ्रान्सिस मार्टिन पुन्हा कसा खोटा पडतो ते बघा.
या मार्टिनला शंभूराजे पकडले गेले तेव्हा प्रमुख ब्राह्मण म्हणजेच सर कारकून तुरुंगात कैदेत पडले होते हे माहितीच नाही. त्याने खोट्या अफवावर विश्वास ठेवून मनानेच काल्पनिक मजकूर रचून जे लिहिले आहे त्यावर विश्वास ठेवायचा म्हटले तर मग सर कारकुनांनी तुरुंगातूनच मोगल सरदारांशी संगनमत केले. तुरुंगात बसूनच शंभूराजांना मोगल सैन्य दबा धरून बसलेल्या ठिकाणी नेले आणि तिथे शंभूराजांना मोगलांच्याकडून कैद करविले. असल्या अविश्वसनीय आणि तद्दन खोट्या बाबी मान्य करण्यासारखे होईल आणि तसे ते कुणालाच मान्य होणार नाही, कारण असे सर्व घडणे शक्यच नाही हे आपणा सर्वांनाच कळते. थोडक्यात निष्कर्ष काय तर शंभूराजे पकडले गेले तेव्हा प्रमुख ब्राह्मण म्हणजेच सर कारकून कैदेत होते, त्यामुळे त्यांनी शंभूराजांच्या विरुद्ध इतका मोठा कट रचणे आणि तो अंमलात आणणे शक्य नाही. मार्टिनला सर कारकून कैदेत होते हे माहितीच नाही आणि म्हणूनच पुन्हा एकदा मार्टिनचे शंभूराजांच्या प्रमुख ब्राह्मणांनी मोगल सरदारांशी हात मिळवणी करून शंभूराजांना दबा धरून बसलेल्या मोगल सैन्याच्या तावडीत देऊन कैद करविले हे लिखाण पूर्णपणे खोटे ठरते. पुन्हा एकदा सांगतो, त्याने हे लिखाण सोळाशे एकोणनव्वद साली जेव्हा शंभूराजे खरोखरच पकडले गेले होते त्यावेळी केलेले आहे. आता ज्यांना अजूनही वाटते की शंभूराजांच्या कैदेला त्यांचे ब्राह्मण मंत्रीच जबाबदार आहेत, त्यांनी शंभूराजांच्या कैदेवेळी कोणकोणते ब्राह्मण मंत्री मोकळे होते म्हणजे कैदेत नव्हते ते पुराव्यानिशी मांडावे. आता काही महत्त्वाचे मुद्दे मांडतो. माझा प्रश्न हा आहे की जेधे शकावलीमधील सर कारकुनांच्या कैदेची घटना ही शंभूराजे पकडले जाण्याच्या घटनेशी अगदी घट्टपणे निगडीत असून सुद्धा ती का सांगितली जात नाही? हा महत्त्वाचा पुरावा का लपवला जातोय? जेधे शकावली हे शिवकालीन इतिहासाचे अस्सल माहिती देणारे साधन असल्याने सर्व इतिहास अभ्यासक, संशोधक आणि लेखकांना ते माहिती असतेच. आता ज्यांना जेधे शकावलीच माहिती नसेल तर त्यांना इतिहास अभ्यासक किंवा संशोधक तरी कसे म्हणायचे? दुसरा मुद्दा म्हणजे जो प्रत्यक्ष पुरावे न दाखवता नुसतेच बोलतो त्याच्यावर आपण विश्वास कसा आणि का ठेवायचा? हे असे चालत नसते. इतिहासावर बोलणाऱ्याने हातात पुरावे घेऊनच बोलले पाहिजे, कारण इतिहास कुणाच्या नुसत्या बोलण्याने सिद्ध होत नसतो, तर तो पुराव्यावर आधारलेला असतो आणि पुराव्यानेच सिद्ध होतो. यामुळे जो कुणी सर्व पुरावे प्रत्यक्ष दाखवून, वाचून, त्याचे स्पष्टीकरण करून बोलतो त्याच्यावरच विश्वास ठेवावा, कारण तो ते पुरावे ते सर्व पुरावे थेट तुम्हाला दाखवत असतो. पुरावे अर्धवट दाखविणारे म्हणजे सोयीचा तेवढा भाग दाखवून नको असलेला भाग दडवून ठेवणारे जे कुणी आहेत त्यांच्याकडून खऱ्याची अपेक्षा करताच येत नाही. पुराव्यांच्या बाबतीत आपण सर्वांनी किती आग्रही आणि ठाम असले पाहिजे याबाबत एक उदाहरण म्हणून सांगतो, याचा वेगळा अर्थ घेऊ नका.
प्रत्यक्ष ब्रह्मदेव जरी एखादी बाब खरी असल्याचे शपथेवर सांगू लागले तरी आपण विचारले पाहिजे की देवा, तुम्ही सांगताय ते खरे असेल, पण त्याचे पुरावे आम्हाला दाखवायची कृपा करावी. कारण उद्या दुसरा एखादा देव त्या बाबतीत वेगळेच तिसरेच काही सांगू लागला तर आम्ही गोंधळून जाऊ. कोण खरे आणि कोण खोटे तेच आम्हाला कळणार नाही. तेव्हा देवा, कृपा करून तुम्ही जे काही सांगताय त्याचे पुरावे आम्हाला द्या, म्हणजे भविष्यात आम्ही गोंधळात पडणार नाही. एवढी कृपा देवा आमच्यावर तुम्ही करावीच. तिसरा मुद्दा म्हणजे इतिहासावर बोलणारा, मग तो कुणीही असो, कितीही मोठा असो, त्याला आपण पुरावे काय आहेत ते दाखवा असे विचारलेच पाहिजे. कारण आपला इतिहास हा काही फक्त इतिहास अभ्यासक, संशोधक, लेखकांची खाजगी मालमत्ता नाही. तोच इतिहास तुमचा, आमचा, सर्वांचा सुद्धा आहे. म्हणून त्यावर प्रश्न विचारायचा हक्क प्रत्येकाला आहे. तुम्हाला इतिहासाबद्दल काही माहिती आहे की नाही याचा प्रश्न विचारायच्या हक्काशी काहीही संबंध नाही. बाप दाखव नाही तर श्राद्ध घाल हा नियम इतिहासावर बोलणाऱ्यांना सुद्धा लागू केलाच पाहिजे. पुरावा नाही तर इतिहास नाही. पुरावे दाखवत नाही तो अभ्यासक संशोधक नाही. आणि ज्या बाबीला पुरावाच नाही ती बाब खरी मानताच येत नाही, हे आपण सर्वांनी सतत लक्षात ठेवले पाहिजे. शेवटी पुन्हा आजच्या या भागाचा सारांश सांगतो. शंभूराजे मोगलांच्या हाती कैद झाले तेव्हा त्यांचे प्रमुख ब्राह्मण म्हणजेच सरकारकून म्हणजेच ब्राह्मण मंत्री हे कैदेत असल्यामुळे त्यांच्यावर शंभूराजांना कट करून मोगलांच्या हाती दिल्याचा आरोप करता येत नाही. आणि याच पुराव्यामुळे फ्रान्सिस मार्टिनची नोंद कशी खोटी आहे ते देखील उघड होते. यानंतर येणाऱ्या भागात कवी कलश आणि रंगनाथ स्वामी यांचा समावेश तर आहेच, त्याचबरोबर सर्व भागांचा सारांश सांगताना काही अत्यंत महत्त्वाचे मुद्दे मी मांडणार आहे. तेव्हा आजच्या या भागावर कमेंट करताना फक्त यात जे पुरावे दाखवले आहेत त्याबद्दलच कमेंट करा. तुमच्या इतर शंका आणि प्रश्न शेवटच्या भागासाठी राखून ठेवा. मला विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे देणे हे माझे पहिले कर्तव्य आहे असे मी मानतो. पण जसे मला प्रश्न विचारले जातात तसेच मी सुद्धा उलट प्रश्न विचारू शकतो, कारण जो हक्क इतरांना आहे तो हक्क मला सुद्धा आहेच. पण मी जे प्रश्न विचारीन ते विषयाला धरून अगदी नेमके प्रश्न असतील याची मी खात्री देतो. तर मित्रांनो, या भागात मी जे सादर केले म्हणजे शंभूराजे कैद झाले त्यावेळी प्रमुख ब्राह्मण कैदेमध्ये होते, ही महत्त्वाची माहिती सर्वांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही सर्वांनी या व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रांना आणि परिचितांना आवर्जून शेअर करा. तसेच तुमच्या मनातील मोठी शंका दूर झाली की नाही ते कमेंटमध्ये जरूर सांगा. पुन्हा लवकरच भेटूया या विषयावरील शेवटच्या भागात. तोपर्यंत जय shivray, जय महाराष्ट्र धर्म.